बघा, आज आपले राहिलेले लेक्चर्समध्ये काही उदाहरणं राहिली होती बघा. तर क्रममधला 10 प्रश्न घ्यायचे आहेत. थंबनेल पाहून आला असाल, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, NMS तयारीला तुम्ही लागलेला असाल आणि तुम्हाला NMS परीक्षेमध्ये जर तुमच्याकडे अक्षरगंगा हे पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये धडा दुसरा क्रम आहे. बघा, तुम्हाला क्रमवरती प्रश्न कसा विचारला जातो, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल ते ओळखा किंवा चुकीचे पद कोणते आहे ते ओळखायला सांगितले जातं. हा घेतला पहिला प्रश्न. तर हा प्रश्न सोडवायचा कसा, तर इथे 10, 20, 12, 17, 14, 14, 16, 11 आणि 18 दिलेला आहे. ओके, या पद्धतीचा प्रश्न आपल्याला बरेचदा परीक्षेमध्ये विचारलेला जातो. ओके, अशा रीतीचा प्रश्न आपल्याला परीक्षेत बरेचदा विचारला जातो. तर याला सोडवायचं कसं, तर इथं बघा, तुम्हाला प्रश्न पाहिला पाहिला थोडासा प्रश्न आपल्याला अवघड दिसतो, पण तेवढा प्रश्न अवघड नसतो आणि तेवढा सोपा पण नसतो. त्याला फक्त ट्रिक, काहीतरी लॉजिक ट्रिक लावायची गरज असते. तर काय ट्रिक लागते इथं बघा, इथे 10, 12, 14, 16 आणि 18 ह्या संख्या दिसत असतील. म्हणजे थोडक्यात एक संख्या मालिका तयार होते 10, 12, 14 आणि 18 ही अशी. ओके, दुसरी एक संख्या मालिका इथे आहे बघा, 20, 17, 14, 11 आणि प्रश्नार्थक चिन्ह. आता बघा, 20 मधून जर आपण 3 वजा केले, 20 मधून किती वजा केले 3, तर 17 येते. 17 मधून जर आपण 3 वजा केले, 17 मधून किती वजा केले आपण 3, तर किती आले हो 14. परत 14 मधून वजा 3 करा, मग 14 मधून 3 गेले 11 राहिले, 14 मधून किती गेले हो 3 गेले, आणि 11 मधून बी 3 गेल्यावर किती राहिले ते 8. पर्याय क्रमांक आपल्याकडे आहे बघा 8, पर्याय क्रमांक 2 आहे 8. ओके, या पद्धतीने आपल्याला असं लॉजिक लावायचं आहे या प्रश्नाला. आता पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण आणि पुढल्या प्रश्नाला सुद्धा काय लॉजिक लागते ते पाहू आपण. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. बघा, दुसरा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. घंटीवर सुद्धा एकदा तुम्ही दाबून घ्या बघा, म्हणजे घंटीवर दाबून घेतल्यानंतर तुम्हाला आपले व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येत राहतील. तर दुसरा प्रश्न आहे माझ्याकडे 2, 5, 11, 2, 5, 11, 23, 23, 47, 47, प्रश्नार्थक चिन्ह. आणि तो तुम्हाला पर्याय सुद्धा याचे देतो मी 95 96 95 96, नंबर 1 ला 95, नंबर 2 ला 96, नंबर 3 ला 94, आणि नंबर 4 ला 98, नंबर 4 ला 98. आता बघा ह्याला सिंपली एक लॉजिक लागायचं. प्रश्न काय दिलाय? 2, 5, 11, 23, 47 आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर ह्याला सोडवायचं कसं बघा, जर आपण 2 गुणवले 2 केलं तर 2 गुणवले 2 किती येतात? 4. पण आपल्याला आणायचे किती? 5. मग 4 मध्ये 1 टाकला तर किती होईल? 5, म्हणजे पुढली संख्या येईल. तसंच 5 गुणवले 2 करा, 5 दोन्ही 10, 10 मध्ये 1 टाका किती आले? 11, 11 आले. परत 11 गुणवले 2 करा, 11 गुणवले 2, 11 दोन्ही 22, 22 मध्ये 1 टाका बरोबर किती येईल? 23. परत 23 दोन्ही 46, म्हणजे 23 गुणवले 2 करा, 23 दोन्ही 46, 23 दोन्ही 46, 46 अधिक 1 करा 47, किती आलं तुम्हाला? 47. पुढे 47 गुणवले 2 करा, 7 दोन्ही 14, हा चाला 1. लक्षात घ्या काय करायला, मी गुणाले कशाने हे समजतंय का तुम्हाला? मी हा 2 ला 2 ने गुणलं, ह्या 5 ला पण 2 ने गुणलं, 11 ला 2 ने गुणलं, 23 ला 2 ने गुणलं आणि 47 ला सुद्धा 2 ने गुणलं. आता त्याच्यामध्ये 1 टाकत जाईल. मग 47 गुणिले 2, 7 2 14, 8 4 4 2 8 1 9, 94, 94 मध्ये सुद्धा 1 टाका बरोबर 95 येईल तुम्हाला. किती येईल? 95. मग प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती येईल? पर्याय क्रमांक 1 उत्तर 95. या ट्रिकने तुम्ही सोडून चला सगळे गणित, तुम्हाला 100% परीक्षेमध्ये यश मिळणार आहे. त्याचं स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. चला तर प्रश्न क्रमांक 3 कडे वळायचं आपल्याला. प्रश्न क्रमांक 3 कडे बघूया आपण. प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय? 49 47. बघा प्रश्न क्रमांक 3 काय दिलाय? 49, 47, 49 47 43, 37 29, 37 29, प्रश्नार्थक चिन्ह. आता पर्याय सुद्धा दिले त्याचे 18, नंबर 1 ला 18, नंबर 2 ला 17, नंबर 3 ला 20 आणि नंबर 4 ला 19. नंबर 4 ला किती दिले? 19. आता बघा आपल्याला प्रश्न काय दिला हो? 49 47 43 37 29. आपल्याला प्रश्न पहिला पहिला हे समजलं असेल की प्रश्न कसा वरून खाली यायला, खाली एक एक टप्प्याने स्टेप बाय स्टेप कमी कमी होत गेल्या संख्या. जसं की 49 मधून जर 2 गेले तर किती राहिले हो? 47 राहिले. किती राहिले? 47. 49 मधून 2 गेले 47. पुन्हा एक 47 मधून मी जर 4 काढले तर बघा 47 वजा 4 म्हणजे 43 मध्ये 4 टाका, 43 44 45 46 47, म्हणजे 47 मधून 4 काढले तुम्हाला किती येईल? 43 येईल. पुढे 43 मधून बेग बेग 2 4 बेत्रिक 6, म्हणजे इथं बेचा पाढा आपल्याला काय करायचा आहे? त्या संख्यामधून वजा करायचा आहे. कोणत्या? ह्या दिलेल्या संख्येतून बेचा पाढा वजा करायचा आहे. 2 केले 4 केले 6 करा. 43 मधून 6 गेले 37 राहिले. परत 37 मधून बेबे 4 7 बेचोक 8 वजा करा, इथे 29. पुढे 29 मधून 10 वजा करा बरोबर येईल 19. पर्याय क्रमांक 4. लागते की नाही लॉजिक? या पद्धतीने तुम्ही सर्व प्रश्नाला लॉजिक लावा. या ट्रिकने तुम्ही सर्व प्रश्न सोडवा, 100% तुम्हाला यश तुमच्या पदरात पडलेलं असेल. तर या स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा माझ्यासोबत लिहित असाल तर चांगलीच गोष्ट आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 4 कडे. बघा, थोडासा प्रयत्न आणि थोडीशी मेहनत, यश आपल्या पदरातच असतं कधी पण. कासवाच्या का गतीनं होईना प्रयत्न करत राहा, कासवाच्या गतीनं होईना प्रयत्न करत राहा. आपली डिसेंबरमध्ये ह्या वर्षी परीक्षा झाली बघा, आणि तुमची सुद्धा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यात परीक्षा होत असते, राईट? बघा, चौथ्या प्रश्नाकडे वळू. ह्या वर्षी डिसेंबरमध्ये परीक्षा झाली, लक्षात असू द्या. 3, 5, 8, 3, 5, 8, 12 17 23, 12 17 23, प्रश्नार्थक चिन्ह कॉमा 38, प्रश्नार्थक चिन्ह कॉमा 38. ओके, आता पर्याय सुद्धा याचे काय बघा, 29 30, नंबर 1 ला 29, नंबर 2 ला 30 आणि नंबर 4 ला 31 32, 31 आणि 32. ओके, आता इथे सुद्धा एक सिंपल ट्रिक लागते बघा. जर तुम्ही बघितलं 3 5 8 7 8 12 17 23 अशा संख्या काय करायला लागल्या, वाढत जाईल. मला सांगा, मी जर 3 मध्ये 2 टाकले किती झाले हो? 5 झाले. परत 5 मध्ये मी जर 4 टाकले, 5 आणि 4 8, 3 टाकले, 5 आणि 3 किती हो? 8. परत 8 मध्ये जर मी 4 टाकले, 8 आणि 4 किती हो? 12. परत 12 मध्ये मी जर 5 टाकले तर किती होतील हो? 17. परत 17 मध्ये जर मी 6 टाकले तर किती होतील हो? 23. परत 23 मध्ये मी जर 7 टाकले, 23 आणि 7 7, 8 9 10 30 होतील बघा. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2. परत 30 मध्ये 8 टाका 38 होतील. 30 अधिक 8 बरोबर 38. या ट्रिकने हा प्रश्न सोडवा, 100% तुम्हाला स्कॉलरशिप मिळण्याचे चान्सेस वाढतील. ओके, पुढल्या प्रश्नाकडे येऊया आपण. स्क्रीनशॉट याचं काढून घ्या किंवा माझ्यासोबत लिहित असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक 5 कडे येऊया आपण. बघा, प्रश्न क्रमांक 5 काय दिलाय ते पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 5, 12, 36, 18, 12, 36, 18, 54 54 27 प्रश्नार्थक चिन्ह. ह्याचे पर्याय सुद्धा दिले, लक्षात घ्या. प्रश्न काय दिलाय? 12, 36, 18, 54, 27 आणि प्रश्नार्थक चिन्ह. पर्याय दिले 81, 18, 81, 18, 82 आणि 108. काय दिले पर्याय? 81, 18, 82 आणि 108. ओके, तुम्हाला दिसते की एकदा मला पाहून घेऊ दे. ओके, काय अडचण नाही. बघा, तर 12, 36, 18, 54, 27 आणि प्रश्नार्थक चिन्ह दिले बघा. तर याला सोडवायचं कसं, नीट लक्ष द्या. 12, 36, 18, 54, 27 आणि प्रश्नार्थक चिन्ह. तर इथे काय करायचं, 12 गुणवले 3 करा. 12 12 2 24, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36. आलेल्या 36 ला जर आपण 2 ने भागलं तर आलेल्या 36 ला कितीने भागलं? 2 ने. बे एक बे आणि एक गुणा बे आठ 16, म्हणजे 36 12 आले, 36 आले आणि 18 सुद्धा आले. आता पुढे या, पुढे आपल्याला दिले 18 गुणवले 3 करा. 18 8 36, 8 त्रिक 54. 18 गुणवले 3 किती? 18 त्रिक 54. हा 54 आले तर आता 27 आणायचं. मग 54 ला 2 ने भागा, बे 2 4 आणि बे सत्ती 14, 27 बे आले. आता 27 गुणवले 3 करा. 27 गुणवले 3, 27 गुणवले 7 त्रिक 21, आता चालेल 2 3 6 7 8 81, 27 त्रिक 81. पर्याय क्रमांक 1. समजलं मी काय केलं? मी काय करायला 12 गुणवले 3 करायला. डबल एकदा सांगतो मी काय करायला, 12 गुणवले 3 करायला, 12 त्रिक 36, आलेल्या 36 ला 2 ने भागा 18 उत्तर येईल. तसंच 54 परत 18 गुणवले 3 करा, 18 त्रिक 54. ओके, पुन्हा 54 ला 2 ने भागा 27, परत 27 गुणवले 3 करा, 27 त्रिक 81. पर्याय क्रमांक 1 आहे आपल्याकडे. ओके, या पद्धतीने पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. सहावा प्रश्न आपल्याला काय दिला बघू आपण. ओके, सहावा प्रश्न दिलाय बघा, 6 नंबरचा प्रश्न आहे हा. 1, 2, 1, 2, 6, 15, 31, 15, 31, 1, 2, 6, 15, 31 आणि प्रश्नार्थक चिन्ह, कॉमा प्रश्नार्थक चिन्ह. आज जरा पावसाचं वातावरण आहे, तुम्हाला बाहेरचे आवाज येत असतील बघा. थोडस वारं सुटलंय, तुमच्याकडे आहे की नाही मला माहित नाही, पण वारं आहे आज. पर्याय घ्या, पर्याय आहे बघा 52 63, 52 63, 52 63, 56 76, 56 76, 56 आणि किती या 76. आता पुढे या, आता मला सांगा, इथे बघा, इथे काय केलंय, 1 अधिक 1 करा, 1 अधिक 1 किती हो 2, परत 2 अधिक 4 करा 6, 6 अधिक 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, 9 6 15. म्हणजे इथं काय करायचंय, दिलेल्या संख्यामध्ये वर्ग संख्या मिसळायच्या. वर्ग संख्या म्हणजे 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4 म्हणजे 4 मिसळायचे, 3 चा वर्ग 9, 9 मिसळायची. हा त्या पद्धतीने. पुन्हा 15 अधिक 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, 4 चा वर्ग 16, 15 15 30 1 31, बरं 31 अधिक 25, 5 1 6, 3 2 56, पर्याय क्रमांक 3. समजलं काय केलं, काय केलं ह्या संख्येमध्ये आणि वर्ग संख्या काय करायला आता ऍड करत गेलो म्हणजे मिसळत गेलो त्याच्यामध्ये. ओके, या पद्धतीने. पुढला प्रश्न घेऊ आपण 7 नंबरचा. काय आहे बघू आपण 7 नंबरचा प्रश्न आपला. बघा 7 नंबरचा प्रश्न दिला 2, 6, 15, 31, 2, 6, 15, 31, प्रश्नार्थक चिन्ह कॉमा 92, प्रश्नार्थक चिन्ह कॉमा 92. आता ह्याला काय करायचं, सिंपल पर्याय सुद्धा दिलेत बघा. नंबर 1 ला 52, नंबर 2 ला 63 आणि नंबर 4 ला 56 76, नंबर 3 ला 56, नंबर 4 ला 76, नंबर 4 ला काय दिले 76. आता इथे सुद्धा बघा, इथे 2 मध्ये किती टाकल्यावर 6 होतील, 2 मध्ये किती टाकल्यावर 6 होतील, तर 2 मध्ये 4 टाकल्यावर 6 होतील, 2 आणि 4 किती हो 6. परत 6 मध्ये किती टाकल्यावर 15 होतील 9, 6 9 15. परत 15 मध्ये किती टाकल्यावर 31 होतील, तर 25, सॉरी नाही 16, किती टाकल्यावर 16 31. इथं सुद्धा वर्ग संख्या मिसळली, 2 चा वर्ग 4 आहे, 3 चा वर्ग 9 आहे, 4 चा वर्ग 16 आहे. मग 31 मध्ये 25 टाका, 5 आणि 1 6, 3 2 56, पर्याय क्रमांक 3. ओके, पुढे 56 अधिक 36 करा, 6 6 12, हातचाला 1, 4 8 1 9 92. ओके, 56 अधिक 36 किती हो 92. या पद्धतीने सुद्धा हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. बघा अशा ट्रिकने तुम्ही प्रश्न सगळे सोडवत चला, एकदा ट्रिक आवाजी समजली की सर्व प्रश्न आपल्याला ऑटोमॅटिकली समजतात. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक लास्ट आपला आहे प्रश्न 8वा. बघा 8 नंबरचा प्रश्न दिला आपल्यासाठी, 20, 80, 20, 80, 180, 180, 320 कॉमा प्रश्नार्थक चिन्ह कॉमा 720 कॉमा 720. बघा, सुंदर अशा पद्धतीने तुम्हाला हा सुद्धा प्रश्न समजून सांगतो. पर्याय दिले त्यांचे, पर्याय लिहून घेऊ शकता तुम्ही. नंबर 1 ला 560, नंबर 2 ला 6, नंबर 2 ला किती दिलाय 600, नंबर 3 ला 660 आणि 500, 660 आणि नंबर 4 ला 500 दिले. ओके, या पद्धतीचे पर्याय दिलेले आहेत आणि एकदम सुंदर पद्धतीनं हा प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येतो. 20 गुणवले 1 करा, 20 गुणवले 1 किती येतो? 20 गुणवले 1, 20 गुणवले 1 करा, 20 1 20 येईल, म्हणजे तुम्हाला उत्तर याचं येईल 20. पुढे 20 गुणवले 2 करा, 20 गुणवले 2 किंवा 20 गुणवले 4 करा, 4 2 8, 80 येतील. पुढे 20 गुणवले 9 करा, 0 9 2 18, 180 भेटतील. म्हणजे 20 ला आपल्याला काय करायचंय, 20 ला वर्ग संख्येने गुणायचंय. म्हणजे 20 गुणवले 1 20, 1 चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4, 3 चा वर्ग 9, 4 चा वर्ग 16, म्हणजे 20 गुणवले 16 केलं तर 16 1 32, 320 येईल. पुढे 20 गुणवले 25 केलं, 25 25 25 2 50, 500, पर्याय क्रमांक 4 उत्तर भेटेल बघा तुम्हाला. पुढे 20 गुणवले 36 करा, 0 7 2 12, 7 1 3 2 6 1 7, 720, म्हणजे तुम्हाला पर्याय क्रमांक 4 बरोबर येणार आहे तुमचा 500 हे उत्तर. प्रश्नार्थक चिन्ह कोणतं संख्या येणार आहे, 500 ही संख्या येणार आहे. या पद्धतीने तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. बघा ट्रिक तुम्हाला एकदम चांगल्या ट्रिकने मी तुम्हाला सर्व प्रश्न समजून सांगतो. तुम्ही एकदा वहीमध्ये लिहून घ्या, त्याचा जास्तीत जास्त सराव करा, सोडवण्याचा स्वतः प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला तुमचं यश तुमच्या पदरात मिळेल. 180 पैकी 100 प्लस तुम्ही मार्क्स इझी गोईंग घेऊ शकता. फक्त आपल्याला सराव करणं गरजेचं आहे. जेवढा सराव जास्त तेवढी पर्सेंटेज जास्त. ओके, अशा ट्रिकने अशाच पद्धतीने भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.